जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहेत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 18 जानेवारी इसवी सन 1665 इंग्रजांनी पोर्तुगीजांचा सर्वत्र पिच्छा पुरवला होता. इंग्रजांना स्वतःच्या हिमतीने तोंड देणे पोर्तुगीजांना कठीण गेल्याने त्यांना समेट करावा लागला. इसवी सन 1661 साली इंग्रज आणि पोर्तुगीज यांच्यामध्ये मैत्रीच्या वाटाघाटी सुरू झाल्या. पोर्तुगीजांच्या राजाने इंग्लंडची सदिच्छा संपादन करण्यासाठी आपली कन्या कॅथरीना ही इंग्लंडचा राजा दुसरा चार्ल्स याला देण्याचे ठरवले. 23 जून इसवी सन 1661 या दिवशी विवाहाचा करार पार पडला. पोर्तुगालच्या राजाने आंदण म्हणून मुंबई बेट इंग्लंडच्या राजास बहाल केले. शिवाय 20 लक्ष पोर्तुगीज कुजादश आणि आफ्रिकेतील टंजियर शहरही दिले. वरील विवाह यशस्वी झाला. त्याचे कारण म्हणजे इंग्लंडचा राजा चार्ल्स दुसरा हा प्रोटेस्टंट तर कॅथरीन ही कॅथलिक होती. परंतु विवाहाच्या कराराप्रमाणे मुंबई बेट इंग्लंडच्या राजास मिळालेच. हिंदुस्थानच्या हितसंबंधावर अनिष्ट परिणाम होतील अशा आशयाचे कळकळीचे पत्र गोव्याचा विसेरेई लुईस the मेदोन्स फुर्ताद याने आपल्या राजास लिहिले होते. इतकेच नव्हे, तर गोव्याचा गव्हर्नर आंतेनियो मेलू the काश्तो याने मुंबईचे हस्तांतर करण्यासही नकार दिला होता. परंतु राजाची आज्ञा त्याला अखेर मान्य करावी लागली. 18 जानेवारी इसवी सन 1666 गोव्याच्या गव्हर्नरने पोर्तुगालच्या राजास पाठविलेल्या पत्राची नोंद. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतेवर स्वारी करून मोगल साम्राज्यातील हा अग्रगण्य बंदराची लूट केली. तेव्हा पोर्तुगीजांनी थक्क होऊन तोंडात बोटं घातली. औरंगजेबासारख्या आशिया खंडातील बलाढ्य बादशहाची कुरापत काढण्याचे धाडस तोपर्यंत कुणालाच आले नव्हते. ते धाडस महाराजांनी केल्याने त्यांनी महाराजांनी तुलना सिकंदर आणि ज्युलियस सीझर या दोघांशी केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी मोगल आणि आदिलशहा या दोघांच्या सैन्यामधून विद्युल्लतेप्रमाणे वाट काढून सुरतेवर हल्ला केला. त्या शहराची त्यांनी मनसोक्त लूट केली व आपल्याच प्रदेशाच्या हद्दीवरून ते माघारी परतले.
सुरतेच्या लुटीमुळे मोगल बादशहा औरंगजेब क्रोधाविष्ट झाला असून आपला एक अव्वल दर्जाचा सरदार महाराजा जसवंतसिंह याला त्याने महाराजांवर मोठे सैन्य देऊन पाठविले आहे. 18 जानेवारी इसवी सन 1675 छत्रपती शिवाजी महाराजांनी मुरुड जंजिरासमोर कांसा उर्फ पद्मदुर्ग उभा करून सिद्दीला थेट आव्हान दिले होते. त्या जलदुर्गाचे काम लवकरात लवकर व्हावे म्हणून प्रभावळीचा सुभेदार जिवाजी विनायक याला आरमरास रसद पोहोचवायचे काम दिले होते. या कामात हयगय केल्याबद्दल शिवरायांनी शिवाजी विनायक याला कडक शब्दात ताकीद देणारे पत्र लिहिले. त्यात ते म्हणतात, ब्राह्मण म्हणून कोण मुलाहिजा धरू पाहतो? पुढे राजे म्हणतात, या उपरी बोभाट आलिया उपरी तुमचा मुलाहिजा करणार नाही. गानिमाचे चाकर गनिम जालेस ऐसे जाणून बरा नतीजा तुम्हाला पावेल, ताकीद असे. पुढे शिवरायांच्या निधनानंतर छत्रपती संभाजी महाराज यांनी त्या जलदुर्गाचे काम पूर्ण केले. त्यास नाव दिले किल्ले पद्मदुर्ग. 18 जानेवारी इसवी सन 1685 शहजादा अकबराचे छत्रपती संभाजी महाराजांस पत्र. शहजादा अकबराने छत्रपती संभाजी महाराजांना पत्र लिहून कवी कलशांचा पराक्रम कथन केला. या पत्रात तो लिहितो, छत्रपती संभाजी राजे यास विदित व्हावे, मोगल घाटाखाली उतरून आले त्यावेळी कवी कलशाने ठाण मांडून झुंज दिली. हे महमूद खान व खिदमत खान यांच्या लिहिण्यावरून कळले. कवी कलश हे आपले उत्कृष्ट सेवेत असून कवी कलशावर आपली कृपा राहावी आणि आपण त्याचे कल्याण करावे हे योग्य होय. आतापर्यंत मोगल माघारी परतले असतीलच. तुमच्या सांगण्याप्रमाणे तुम्ही खेळण्याकडे रवाना झाला असाल तसे आम्हाला कळवावे, म्हणजे मी पण या मोहिमेत तुमच्या बरोबर राहीन. शाबुदी खान पुण्यावरून दौड करून बोरघाटे उतरून गंगोलीस आला. कवी कलश जाऊन भांडण दिले. फिरोन रोज घाटावरी घातला अशी नोंद आहे. 18 जानेवारी इसवी सन 1761 नानासाहेबांनी 18 जानेवारी सन 1761 रोजी माळव्याहून सदाशिवराव भाऊसाहेबांना जे पत्र लिहून पाठवले आहे त्यात ते म्हणतात, अब्दालीस कोंडून धरावे. याचा अर्थ पानिपतवरील घडलेल्या विपरीत घटना नानासाहेबांना कळाल्या नव्हत्या. ते त्या काळी शक्यही नव्हते, कारण पानिपत ते माळवा यातील अंतर 650 किलोमीटर आहे. नानासाहेबांना पानिपतवरील घटनेची सांकेतिक बातमी भेलसा येथे दिनांक 24 जानेवारी रोजी समजली. भेलसा पानिपतपासून सुमारे 650 किलोमीटरवर आहे.
18 जानेवारी इसवी सन 1768 राणोजींची राजपूत पत्नी चिमाबाई हिच्या पोटी जन्माला आलेले महादजी हे राणोजी शिंद्यांचे कनिष्ठ पुत्र होते. 18 जानेवारी 1768 रोजी महादजी शिंदे वयाच्या 40शीत गादीवर आले. ते 1794 पर्यंत वयाच्या 70 पर्यंत आपल्या अतुल्य पराक्रमाच्या जोरावर सत्तेत राहिले. शिंदे होळकरांनी पुढे इतिहास घडवला. नजीबाच्या शत्रुत्वामुळे आपले दोन बंधू मृत्युमुखी पावले म्हणून महादजींनी त्याचा निर्वंश करायची शपथ घेतली होती आणि ती पूर्णत्वासही नेली. नजीबाची राजधानी घौसगड महादजींनी जमीनदोस्त केली आणि नजीबाची कबर फोडून त्याचे प्रेत जाळले. नराधम नजीबाचा नीच नातू गुलाम कादर ह्यालाही महादजी शिंदेही यातनामय मरण देऊन त्या चांडाळाचा निर्वंश केला होता. 18 जानेवारी इसवी सन 1788 गोव्याच्या व्हिसरॉयने पोर्तुगालच्या राज्य सचिवास लिहिलेल्या पत्राची नोंद. कोल्हापूरचा राजा व भोसले या दोघांचे संबंध सांप्रत बिघडले आहेत. भोसल्यांना अद्दल घडवावी असा कोल्हापूरच्या राजाचा विचार दिसतो आणि हे युद्ध जर झाले तर आम्ही आपणाला भोसल्यांविरुद्ध मदत करावी अथवा मदत करणे शक्य नसल्यास तटस्थता तरी पाळावी अशी मागणी कोल्हापूरच्या राजाने आमच्याकडे केली आहे. 18 जानेवारी इसवी सन 1793 महाराष्ट्रातील एक सद्गुणी प्रतापसिंह भोसले, प्रजाहितदक्ष पण दुर्दैवी राजा, हा छत्रपती दुसरा शाहू व आनंदीबाई यांचा थोरला मुलगा. छत्रपती शाहूनंतर साताऱ्याची गादीवर आला. सवाई माधवराव पेशवे पदावर असताना नाना फडणीस मुख्य कारभारी होता आणि छत्रपती पहिला शाहू यांनी स्वहस्ते लिहून दिलेल्या दोन याद्यांप्रमाणे मराठी राजाचे पुढारीपण पेशव्यांकडे आले होते. तरी सवाई माधवरावाने छत्रपती पदाची प्रतिष्ठा सामान्यतः राखली. परंतु दुसरा बाजीराव पेशवेपदी आल्यावर त्याने हळूहळू छत्रपती पदाचा अवमान करण्यास प्रारंभ केला व अखेरीस छत्रपती प्रतापसिंहांना त्याने प्रायः सातारच्या किल्ल्यात नजरकैदेत टाकले. हे सहन न होऊन छत्रपतींचा सेनापती चतुरसिंग भोसले याने पेशव्यांविरुद्ध बंड केले. ते बंड पेशव्यांतर्फे सेनापती बापू गोखले याने मोडले. पण त्यामुळे दुसऱ्या बाजीरावाने प्रतापसिंहाची नजरकैद अधिकच कडक केली. त्यावेळचा English resident Mountstuart Elphinstone याने या परिस्थितीचा फायदा घेऊन दुसऱ्या बाजीरावाशी युद्ध सुरू केले.
हे करताना त्याने प्रकट केले की मी छत्रपतींना पेशव्यांच्या जाचातून सोडविण्याचा प्रयत्न करीत आहे. मला पेशव्यांचे राज्य बुडवायचे असून छत्रपतींची सत्ता राखवायची आहे. परिणामतः आष्टी येथे झालेल्या शेवटच्या इंग्रज मराठे लढाईत प्रतापसिंह इंग्रजांच्या सैन्याबरोबर होते. पेशवाईच्या अस्तानंतर एल्फिन्स्टनने प्रतापसिंह यांना छत्रपतींच्या गादीवर 11 एप्रिल 1818 साली पुन्हा नेऊन बसविले.